नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत ते सर्वच्या सर्व GR headlines या एकाच व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत. तसेच त्याबद्दलचे ज्या काही PDF असणार आहेत त्याही तुमच्यापर्यंत टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचवणार आहे. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या शिष्यवृत्ती आणि शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या योजनांचा निधी वितरित करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्वचे सर्व GR हे जे काही पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचाही GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राजे यशवंतराव होळकर इंग्रजी माध्यम निवासी शिक्षण योजना या योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 या शैक्षणिक वर्षाकरिता शाळेची निवड करण्याबाबत सेवादास बहुउद्देशीय शिक्षण संस्था आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ संचलित स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूल, सेवादास नगर, आर्णी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. चला तर मित्रांनो, यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मिशन वात्सल्य, मिशन शक्ती व तत्सम अन्य केंद्र पुरस्कृत योजनांमधील बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यात येणाऱ्या मनुष्यबळाचे मानधन, वेतन व्यतिरिक्त सेवा शुल्क, GST व इतर अनुषंगिक बाबींकरिता येणारा खर्च भागविण्यासाठी नवीन लेखाशीर्ष मंजूर करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षाकरिता 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर मंजूर करण्याबाबत वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्यादित यासाठीचा आहे. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता. महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे राजकीय व सामाजिक आंदोलनातील प्रलंबित खटले मागे घेण्याच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व GR हे पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF असणार आहे ही आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात.
विभागाचे नाव गृह विभाग, शीर्षक आहे सहाय्यक संचालक व सरकारी अभियोक्ता गट अ या संवर्गातील अधिकाऱ्याची प्रशासकीय कारणास्तव बदली करण्याबाबत GR दिनांक 12/9/2025. यानंतरचं GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कारागृह विभागाच्या आस्थापनेवरील नवनिर्मित 2000 आणि बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पद्धतीने भरावयाच्या 14 अशा एकूण 2014 स्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता. गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे कारागृह विभागाच्या राजपत्रित संवर्गातील पदांचा अतिरिक्त कार्यभार सोपविण्याबाबत GR दिनांक 12/9/2025. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्य उत्पादन शुल्क विभागातील सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गाची दिनांक 1/1/2025 रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता यादी. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता. गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे पोलीस आयुक्त बृहमुंबई कार्यालयाच्या अधीनस्थ असलेल्या मोटार परिवहन विभागातील नौकांची देखभाल, दुरुस्ती, नौका भाड्याने घेणे याकरिता नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव या कार्यालयाच्या अतिरिक्त विद्युतीकरण कामाच्या खर्चाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. हाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय पेण या कार्यालयासाठी प्रदान करण्यात आलेल्या मौजे जिते तालुका पेण जिल्हा रायगड येथील शासकीय जागेची रक्कम अदा करण्यासाठी येणाऱ्या खर्चास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकास कामासाठी विशेष तरतूद योजना अंतर्गत निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 करिता लेखाशीर्ष 22170913 अंतर्गत बृहमुंबई महानगरपालिका जिल्हा मुंबई उपनगरकरिता रक्कम रुपये 4 कोटी यासाठीचे शुद्धीपत्रक. यानंतरचा GR हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेसाठी निधी वितरण लेखा शीर्ष असणार आहे 2210 G 289.
यानंतरचाही शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबत लेखा शीर्षक असणार आहे 28/10/0974 असा असणार आहे. यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ शिक्षण सक्षमीकरण शाखा मधील प्राचार्य पदावरील अधिकाऱ्यांची दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 म्हणजेच दिनांक 1/1/2025 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मागासवर्गीय सहकारी सूतगिरण्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज वितरित करण्याबाबत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात सूतगिरण्यांना कर्ज मंजूर करण्याबाबत. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमन या कार्यक्रमासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबत केंद्र व राज्य हिस्सा. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस संघटनेस Billie Jean King Fed Cup आंतरराष्ट्रीय टेनिस स्पर्धा 2025 या स्पर्धेच्या आयोजनाकरिता निधी मंजूर करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे 518 महसुली मंडळ कार्यालयांसाठी नव्या निर्माण करण्यात आलेल्या 518 स्थायी मंडळ अधिकारी पदांना दिनांक 1/9/2025 ते 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. यानंतरचाही GR महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेले शेती पिकांचे नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा GR ही महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे साधन संपत्ती निर्धारण व आधार सामग्री विकास घटक या योजनेखालील 2 अस्थायी पदे सन 2025 ते 26 मध्ये पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR शासन निर्णय हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे ग्रामीण रुग्णालय गोंडपिंपरी जिल्हा चंद्रपूर येथील मुख्य इमारतीच्या बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आलेला आहे. शीर्षक आहे राज्यातील मानसिक आरोग्याशी संबंधित आरोग्य संस्थांमधील एकूण 324 अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे रुबी हॉल क्लिनिक पुणे येथील अवैध किडनी रॅकेटबाबतची चौकशी करण्याकरिता माननीय उच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्याबाबत नवीन सदस्यांचा समावेश. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष 2210 H015 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतूद व पुरवणी मागणीमधून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना ऑगस्ट 2025 या महिन्याचे मानधन रुपये 53,59,25,000 एवढा निधी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे याबद्दलची जी काही सविस्तर PDF आणि सविस्तर व्हिडिओ जो काय आहे तो आपण ऑलरेडी अपलोड हा केला आहे. आपल्या चॅनलला व्हिजिट करून तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यातील मानसिक आरोग्याशी संबंधित आरोग्य संस्थांमधील एकूण 324 अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे बलिदान स्थळ मौजे तुळापूर तालुका हवेली व समाधीस्थळ स्मारक वढू बुद्रुक शिरूर जिल्हा पुणे विकास आराखडा सन 2025 ते 26 मधील निधी वितरणाबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय विज्ञान संस्था छत्रपती संभाजीनगर येथील अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृह इमारत दुरुस्ती कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या 350व्या शहीदी समागम वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR आहे मित्रांनो. यानंतरचा GR अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे गंगाखेड जिल्हा परभणी येथील अल्पसंख्याक मुलीच्या वसतिगृह इमारत दुरुस्ती कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत.
यानंतरचा GR हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे BAMS अभ्यासक्रम महाविद्यालयाला मान्यता देण्याबाबत सेवा शिक्षण प्रसारक मंडळ, राणेश्वर नगर, वसंत टेकडी, सावेडी, जिल्हा अहिल्यानगर संचलित डॉक्टर NJ Paul Budhe Ayurveda महाविद्यालय, रुग्णालय आणि संशोधन केंद्र, सर्वे नंबर 479, नारायण दोहो, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर. यानंतरचा एक GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय मुद्रण, लेखन सामग्री व प्रकाशन संचालनालय मुंबई व संचालनालयाच्या आधिपत्याखालील विविध कार्यालयातील अस्थायी पदांना दिनांक 1/9/2025 ते दिनांक 28/2/2026 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे मित्रांनो. यानंतरचा GR हा विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे शासनमान्य ग्रामपंचायत ग्रंथालयांना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामधील पहिल्या हप्त्यासाठी सहाय्यक अनुदाने अनिवार्य वितरित करण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्यातील वस्त्र उद्योग घटकांमध्ये सौर ऊर्जेचा वापर वाढविण्याबाबत समिती गठीत करण्याबाबत. यानंतरील GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य मुख्य माहिती आयोग व त्याची 7 खंडपीठांतील उपसचिव कक्ष अधिकारी, सहाय्यक कक्ष अधिकारी रिक्त पदे मंत्रालयीन संवर्गातून व क्षेत्रीय कार्यालयातील संवर्गातून समतुल्य पद धारण करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमधून प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत. यानंतरचाही शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे 15 ते 16 सप्टेंबर 2025 रोजी जकार्ता येथे होणाऱ्या दुसऱ्या भारत इंडोनेशिया ट्रॅक 1.5 संवाद सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे प्रधान सचिव DGIPR यांची भेट. यानंतरचा GR हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून राज्यसेवा परीक्षेद्वारे शासन सेवेत गट अ व गट ब मध्ये नियुक्त होणाऱ्या परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांच्या एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रमाच्या आराखड्यास सुधारणा करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन शुद्धीपत्रक आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आशा करतो की आजच्या डेटमधील हे जे काही सर्व GR headlines होते या सर्व तुम्हाला समजलेच असेल आणि याबद्दलचे ज्या काही सर्व GRच्या PDF जे काही असणार आहेत सविस्तर PDF या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल. असेच नवीन नवीन अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.